हाय फ्रेंड, कशा आहात सर्व? मस्त ना? मी पण मस्त आहे, मजेत आहे. तर फ्रेंड्स, आज आहे संडे आणि संडे स्पेशल मी खात आहे पिझ्झा. तर चला मी तुम्हाला दाखवते मी कोणता पिझ्झा खात आहे. वाव! तर फ्रेंड्स बघा, इथे चीज पिझ्झा आहे, दुपारीच मागवलेला आहे. दुपारी आम्ही 5-6 पिझ्झा मागवले होते, तर त्यातला मी दुपारी एक खाल्ला होता आणि आता मी एक खात आहे. तर हा चीज पिझ्झा आहे. तर याच्यामध्ये आता आपण हे ऑरिगॅनो टाकूया. ऑरिगॅनो आहे आणि चिली फ्लेक्स आहे आणि सोबतच याच्या टोमॅटो केचप पण आहे. टोमॅटो केचप कोणी कोणी टाकतं, कोणी कोणी टाकत नाही, पण मी टाकते कधी कधी मूड झाला की. तर मी टाकणार आहे आता. आज माझा मूड आहे टोमॅटो केचप टाकायचा. तर तुम्हीसुद्धा टाकता का ते पण सांगा मला सर्वांनी. खूप छान लागतं. नसाल टाकत तर एक वेळा टाकून नक्कीच खाऊन बघा, खूप भारी लागतं. खूपच छान असा पिझ्झा दिसत आहे फ्रेंड्स, बघा. तुम्ही बघू शकता पिझ्झाचा लुक कसा आहे, कसा दिसत आहे सांगा बरं, कमेंट फास्ट करा. आणि या सर्वांनी खायला मी खात आहे पिझ्झा. खूपच टेस्टी आहे फ्रेंड्स. तर माझा तर संडे बनलेला आहे, तुमचा बनला की नाही कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि कोणाकोणाला पिझ्झा आवडतो त्यांनीसुद्धा कमेंट करा आणि तुम्ही संडे स्पेशल काय खाल्लं आहे ते सुद्धा कमेंट करा. भेटूया नेक्स्ट छोट्याशा मिनी ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.